मी वैशाली मिलिंद वाघमारे, माजी पंचायत समिती सदस्या. सैदापूर जिल्हा परिषद गटातून श्रीयुत मिलिंद लक्ष्मण वाघमारे हे जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि हजारमाची गणातून शीतल सागर कांबळे ह्या पंचायत समितीसाठी उभ्या आहेत. त्यांचे दोघांचे चिन्ह धनुष्य आहे. एकनाथ शिंदे साहेबांचे काम आपल्या सर्वांनाच माहिती आहे. महिलांना त्यांनी सक्षम बनवण्यासाठी विविध योजना राबवलेल्या आहेत. तसेच ज्येष्ठांनासुद्धा STसाठी पास फुकट प्रवास सवलत दिलेली आहे आणि अनेक योजना अशा राबवल्या आहेत ज्या आपल्यासाठी त्या सक्षम ठरलेल्या आहेत. तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांसाठी आपण सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे ही आम्हा सर्वांची जनतेला नम्र विनंती आहे.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षातून धनुष्यबाण या चिन्हावरती आपल्या सैदापूर गटातून मान्य श्री मिलिंद लक्ष्मण वाघमारे हे धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत. तसेच हजारमाची गणातून सौ शीतल सागर कांबळे या धनुष्यबाण चिन्हावरती ह्या उभ्या आहेत. तर हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते आपल्याला सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचे. याचं कारण म्हणजे हे दोघीही जनतेच्या अगदी संपर्कात आहेत. रसातळाला जाऊन ते दोघंही समाजाची सेवा करत आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेवरती पण त्यांचे चांगले काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना की एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांना जे 50% सवलतीमध्ये ST प्रवास दिलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या समस्त महिला खुश आहेत. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ असेल किंवा अशाच अजून काही योजना. आता कालच उमरजमध्ये जी सभा झाली त्याच्यामध्ये अशी घोषणा करण्यात आलेली आहे की आपल्या या भागामध्ये जी मुलं मुंबई पुणेसाठी घरदार सोडून जे सर्व्हिसला जातात त्यांच्यासाठी आपल्या इथंच IT park वगैरे अशा योजना आता इथून पुढे राबवल्या जातील, जेणेकरून आपली मुलं आपल्याच घरात राहतील, आपल्या कुटुंबात राहतील आणि त्यांना आपल्याला इथं नोकरी पण देता येईल. अशा पद्धतीचे बऱ्याचशा योजना या शिवसेनेने आणलेल्या आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी शिंदे साहेबांचे आपल्याला ह्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
नमस्कार, माझे नाव शीतल सागर कांबळे आहे. मी हजारमाची पंचायत समितीला उभी राहिलेले आहे आणि जिल्हा परिषदला मिलिंद वाघमारे उभे राहिलेले आहेत. एकनाथ शिंदे दादाने आम्हाला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी मी प्रयत्न करीन. यासाठी मला निवडून द्यावे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे.
जय भीम, जय शिवराय. आज जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या रणधुमाळीमध्ये आपल्या मौजे सुंदरनगर उत्तर पार्ले येथे सैदापूर जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार मिलिंद लक्ष्मण वाघमारे, शीतल सागर कांबळे, हजारमाची पंचायत गण यांना आपण प्रचंड मताने बहुमताने विजयी करायचा आहे. कारण येणाऱ्या आगामी काळात आत्ता सत्ताची समीकरणे कशी चालू आहेत आपल्याला माहीत आहे. तर एकंदरीत आपल्या हक्काची माणसे जर आपल्या घरादारातून विकासासाठी धावपळ करत असतील तर सर्वसामान्य म्हणून आपण त्यांना बहुमताने विजयी करून न्याय देण्याचं काम करणार आहोत. आणि आगामी काळात आम्ही रिपब्लिकन पार्टीतर्फे त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहे याची ग्वाही देतो.